हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही सर्व? आहे का कोणी लाईव्हला?
बाकी तू दाखवू.
नाही, आता सगळं कंप्लीट करायचं. किती टाइम झाला?
थ्री.
हा, चल.
ते काढून दे मला.
हो, लवकर.
आताच कर अभ्यास तू.
हिने ते हे घालले, हे ला काढ.
उद्या करायला उद्या उठत नाही तुला.
चल लवकर. कर लवकर. ए चल, तू पण कर.
माझं थोडंसंच कंप्लीट झालं, एकच झालं.
हम्म, कर. येतंय की याला लिहिता व्यवस्थित?
येतंय मग तिच्याकडे कशाला?
तेव्हा की.
येतंय म्हणजे मग तिच्याकडे देतो या. ते तिथं आहे ना.
आळस करतो या.
आळस करून नाही चालत. तो काय म्हणला माणूस, पुढं जाईल त्यो, पण त्यानं केलं पाहिजे.
झालं सगळं.
मागं पण आहे परत. मागचं कर. चल लवकर.
नाही.
कुठलाच नाही.
चिल्ली पिल्ली तुमचं करू का? सांगा.
तुम्हाला दीदी नाही अभ्यास करते.
माझा चॅनल असा पण आता न काही बोलता जातोय पुढं.
आता याला गरज आहे ना सध्या. एक लाईक पण झालं, पण कोणाचा मेसेजच नाही आला.
हा का?
हा, वरा तू इकडे या.
करून ठेवलं ना.
तू इकडे ये.
तुझा तो अभ्यास करा सेपरेट, तिथे दमू नको जाऊन.
आज गारठा कमी आहे का काय? जास्त वारं नाही. दीपक हाय. तुमचं दीपक नाही आहे. लगेच बघायला. <laughs> येईल येईल, तुमचं पण दीपक येतील.
मम्मी.
इथं बस, इथं घेऊन.
हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही सर्व? जेवलात का? काय करताय? काय म्हणते आणि थंडी?
परत अभ्यास करायला.
संपत दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, कशा आहात तुम्ही? जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ दादा.
टाइमपास
जेवलात का? काय चालले? जय भवानी, जय शिवराय.
हलायचं नाही अजिबात.
तिथं बस, येऊशी घे, याच्यावर बस, तिथंच बस खाली, हे घे,
नाही काय ते सगळं देऊन दाखवलं.
तिथं टेकून बस भिंतीला.
कसा सांगतो ही आणा ती आणा, सांगा आणा. किती करू तुला आता?
प्रज्वल राठोड ताई, जेवण झालं का? हो झालं, तुमचं झालं का?
कोणच काय घेणार ना? ते काय आहे ते? ते घेणार ना?
फक्त एकच लाईक झालं. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करत जावा पट्टापट्टा. जे कोण नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती चिल्ली पिल्लीवरती स्वागत आहे. संपत दादा, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. प्रज्वल, हो माझं झालं ताई. ओके प्रज्वल, काय चाललंय मग आणि कुठनं लाईव्ह बघताय? संपतराव ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव.
ते काढायला सांगा.
तुझं तुझं का
ताई मी लाईक केलं आहे बरं का. Thank you so much Sampat दादा. 12 जण लाईव्हला आहेत पण दोनच लाईक झालेत फक्त, असं का? संपत दादा तुमचे जेवण झाले का? हो झालं आमचं जेवण, तुमचं झालं सर्वांचं?
का
तुमचं नाही माहिती बाबा कुठे आहे तर, तो तर माझा आहे.
रात्री इथं ठेवला ना.
आज तुम्ही जेवणासाठीच काय स्पेशल बनवले होते? आज संडे स्पेशल काय असतं? मोमोज. आमची लेक म्हणते मोमोज. संपत तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या बरं का. हो माझी तब्येत एकदम मस्त ठणठणीत आहे.
तुम्ही काय जॉब करता? मी जॉब करते एका ऑफिसमध्ये. आमचे दाजी काय जॉब करतात? दाजी पण जॉबलाच आहे ती, सुपरवायझर आहे ती. संपत आमचे गाव कोणते आहे ते सांगा. गाव आमचं कोल्हापूर आहे, बट राहायला मी पुण्यात आहे. शिवम, हॅलो शिवम, कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. ताई, तुमचे सबस्क्रायबर झाले आहेत ते सांगा. ताई, तुमचे किती सबस्क्रायबर झाले ते सांगा. माझे का 1700 असतील कदाचित, 1700 अबाऊच असतील. अमोल हाय हाय. मार खायचंय का तुला? नाही म्हटलं, तू कर आपला अभ्यास. दीदीला म्हटलं मी. येतंय का काढता?
नाही, ते दोन डॉट काढ, तीन आणि त्यावर पाच.
पण डॉक्टर काढतो पण येतच नाही.
दाखव दाखव दाखव.
जाऊन तेवढं.
नीट काढलेस की?
डोस काढतो ना तो.
हा, इथे आहे पप्पाचं.
एम काढते.
तसंच काढ तू, उलटच आहेस तुझं काम. काढ, जसं येतंय तसं काढ.
सरळ काढ.
उलटा काढलाय त्याने, पण बरोबर काढलाय.
त्याची बुद्धी आहे उलटी चालते. हा, काढ, उलटा काढ.
मग काढायचं सोडून देतो.
कर चुपचाप, अभ्यासच सोडून देतो डायरेक्ट.
अभ्यास सोडून देतो मग ते आणलेलं सगळं मी पण दुकानात नेऊन देतो.
मला नाही पाहिजे होतं.
तुझ्या गाड्या ते सगळंच्या सगळं बुलेट
मला सगळं काम काय नाही पाहिजे होतं.
पाहिजे होते.
आता फक्त काही घेऊन मागतो.
तुला भेटणार.
अमोल, जेवण झालं का? हो, झालं जेवण. ऐ शिवम, चल निघ, मूर्ख कुठला. तुझ्या बहिणीला नाही तर आईला सांग की जाऊन, ते सांगतील तुला.
अमोल ताई कुठून आहात? मी पुण्यातनं. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय अमोल? चल तिली. अमोल पण पुण्यातनं. पुण्यातनं कुठं अमोल? यशोदा साबळे, जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचं झालं का यशोदा? कशा आहात तुम्ही? अमोल चाकण. पुदिक शेळके हाय. यशोदा, हो झालं, मी बरी आहे. तुम्ही कशा आहात? आम्ही पण मस्त मजेत. रेशुल, मिशीवाले कुठे आहेत? ओ मिशीवाले इकडे या. ओ मिशीवाले.
नमस्कार.
यशोदा काय म्हणते?
यशोदा आलेत वाटतं. अरे वा.
चिल्ली पिल्ली कुठे गेलेत? चिल्ली पिल्ली अभ्यास करतात.
अभ्यास चालू आहे, अभ्यास. तुका लावायचं चाललंय.
तिथं बघ पहिलं. हे दाखवायचं.
मग
अभ्यास नाही तर मी अभ्यास नाही करत, जाऊ दे, टाकून दे अभ्यास म्हणतो या.
मग टाकायचं की पहिलं. पप्पा, हे मला.
अमोल, पुण्यात कुठे राहता? कात्रजला. रेशुल, अगं बाई ग, किती छान दिसतात आमचे हे. अय्यो, किती छान दिसतात आमचे हे म्हणताय ती. आमची हे, आमची हे म्हटले ती. तुम्ही कोणाची हे आहे ती? होय.
कोणाचं आहे मी तेव्हा? हे नाही कोणाचं.
होय, आमची हे म्हटले तू का?
ए बाई, ती वाकरची मिरची लावतो.
<laughs> आमची हे. अगो बाई, किती छान दिसतात आमचे हे.
तिकडे कर.
आमची हे म्हटलेत नव्ह का?
पप्पा, पप्पा, त्यांना बोला की आमची भांडी लावू नका, लावू नका.
तू अभ्यास कर.
असं म्हणाय.
यशोदा छान मस्त. <laughs> यशोदा बघ की काय म्हणते.
इनडायरेक्ट प्रपोज केलाय दादा. ए बाबा.
<laughs>
डोक्याला ताप.
केलंय का नाही यशोदा? मी पण तेच म्हटलं त्यांना. प्रगती ताई कुठून आहात तुम्ही? पुण्यातनं. रेशू बाई सवत माझी लाडकी, किती गोड ती माझी बाई बया.
ती
मी अभ्यास करू पाहिजे. इथं बघ पहिलं, इथं बघ मम्मी.
काय हो हा प्रकार?
खाली कर तुझ्या मांडीवर बघ. हा क्लास
अभ्यास हो तिकडं.
केली.
त्याचा आन्सर काय कुठे लिहिणार आहेस? बाई काय हा प्रकार? माझी सवत होणं एवढं सोपं ना हो. योगेश हाय. चल ते मागचं लिही लवकर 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 ली ली, मार खाशील नाही तर.
मला अभ्यास करायचा नाही, मुद्दाम करते. मम्मी उठल्यावर करतो की.
रेशू अहो मला कधी घेऊन जाणार? आम्ही दोघी चांगल्या राहील. ओ कधी घेऊन जाणार म्हणताय? कोणाला घेऊन येत आहे?
ए, तिकडे तिकडे. घे तिकडे ते.
कोणाला घेऊन येत आहे?
मी जातो होतो.
कोणाला घेऊन येत आहे तुम्ही? कोणाला घेऊन येत आहे? हा, कोणाला आणायचं प्लॅनिंग चाललंय तुमचं? होय.
काय नाव आहे, काय नाव आहे? रेशू.
RESHU Reshu.
Reshu soul.
कोणाचं मला आणायचं प्लॅनिंग केलंय सर? होय.
आमचा पोरगा दांडक्याला हाणल आम्हाला.
कशाला? तुमचं प्लॅनिंग झालेलं दिसतंय वा.
<laughs> थांबा थांबा.
आलंय आमचं. हा थांबा.
हा दिखता ना.
शशिकांत हाय. यशोदा भारी एंटरटेनमेंट केलं ताई. रेशू ताई आ हिला एंटरटेनमेंट झालं या यशोदाला.
हे बघ.
हे बघा आमचं रॅबिट बघा. हा कसं आहे आमचं रॅबिट?
मम्मा, एका पेजवर
कसं वाटलं आमचं रॅबिट?
मम्मी.
रॅबिट आहे आमचा रॅबिट.
मम्मी, एका पेजवर तीन तीन बसतात. हे बघ, इथून एक, इथून.
लीलाधर हाय.
वर मारते.
रेशू अहो भांडू नका, मी आपले घर सोडून ठेवणार आहे, जोडून ठेवणार आहे. अरे भांडू नको म्हणते, आपण आपले घर जोडून ठेवायचंय म्हणते परिचोपा. वाघसाहेब, ओ वाघसाहेब.
वाज येते.
यशोदा बघा काय म्हणते, दादा आज खूप खुश आहे.
आज मी पण खूप खुश आहे.
दादा के खुशी का राज ही कुछ अलग है आज.
मे बी.
नाही बाबा.
मे बी.
खुश आहे, खुश आहे.
माझ्या बॅगकडे बॅग आहे.
आमच्या पिल्लूकडं बघा.
हे टोपी आहे.
हा, यशोदा सो क्यूट म्हणते. आयो आया, पिल्लू छोटी मम्मीला भेटणार ना? पिल्लू, आमच्या पिल्लूला, पिल्लू तुला छोटी मम्मी पाहिजे का पिल्लू?
नाही.
नाही भेटणार म्हणते आमचं पिल्लू.
दादा.
लीलाधर झालं का मॅडम जेवण? हो झालं.
मी हाय.
यशोदा दादाची नजर काढत आहे पहिलं. इकडे हो, तुमची नजर जरा काढते असं करून जरा. आयु एक पण बोट मोडो ना. कसं करायचं? असं दोन्ही हाताने असं करून असं केलं पाहिजे नाही का? मला हेच म्हणाले होते लाईव्हला ये सगळ्यांना बघ. सणा करे जरा तू. हा तुम्ही बोलवलं होतं वय तिला लाईव्हला ये सगळ्यांना बघ.
काय? कधी?
ती काय मेसेज आलाय नव्हता, मी जीव लावला की येईल छोट्या मम्मीकडं.
लागल.
याला वे हे वे हे हे लई डेंजर आहे, हे आम्हालाच माहितीये कसलं आहे.
मारतो.
रेशू मोडणार नाही, माझ्यावर जीव आहे. अगं बाया,
मामा.
होय लय जीव आहे वे तिच्यावर तुमचा. हा
कुठला जीव गप्प बस.
I I I I म्हणता नी यशोदा दादा लय खुश आहे आज.
हा, तू तुला सांग.
विकास पाटील, पप्पू पाटील काय गंमत लावली. काय नाही हो.
हे बघा माझ्या पीठ.
दीपक दादा हाय, ते जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का? ते उचल सगळं, आवर पहिलं, लिहून काढ सगळं. चल उतर आता खाली.
हे धर तुझ्या जीवन. मला दे ना ते. हे माझं ना ते.
दे थोड्या वेळ तिला पण.
वासिम, 6 लाख का लोन 5 साल तक की EMI कितनी बनेगी पता नहीं जी, हम लोन डिपार्टमेंट में काम नहीं करते, सॉरी. रेशो मी काढली दृष्ट त्यांची इकडे ताई. हो का, निघाली का चांगली दृष्ट? मग इकडे या, दृष्ट काढू द्या. काढून घ्या आता परत एक वेळेस चांगली दृष्ट. आमची दोघांची पण काढा बरं का.
माझी
अशी कशी निघते बघा. हा, आमचं पिल्लू म्हणतं माझी काढ.
काय चाललंय ग बघा ते.
माझी पण काढ.
माझ्या सोन्याची मी काढते नको, माझ्या सोन्याची अशी. हा, निघाली.
माझी आणि पाणी आहे.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा राव. फक्त चारच लाईक झाले ते.
ए, खराब होईल ते. तुझ्या उभं राहतो या.
ठेवते.
नाही मला दे ना, मला जरा खालू दे ना.
चला, मला पण जरा आवरायचंय. कोणी लाईव्हला पटापट येईना पण, लवकर लवकर मेसेज पण कोणी करा ना.
मला दिलत नाही ते आता लेझर. ओढतून अडकूनच नाही.
परी, झालं का लिहून अपोजिट वर्ड सगळे?
आता लिहून आता ह्याला घेऊन टाकू.
लिही की मग पटकन. इकडे बस. आई शपथच परीची पप्पा, काय खरं नाही राव तुमचं. मेसेज बघा की काय केलाय. ताई मला थांब रे, काही नको, पण मी फक्त सोबत राहते यांच्या, बाकी काय नको मला. आता जे मूल होईल तेवढेच बास मला. तिने मुलाची पण प्लॅनिंग केली, मुलाची पण प्लॅनिंग केली.
कुणापासून मला पाहिजे?
आता काय माहिती, तर यांच्यापासून लिहिलंय. आता नाव तर काही टाकलं नाही तिथे कुणापासून काय. हा, तुम्हाला तिसरं मूल पाहिजे ना?
नो.
माझ्या नवऱ्याला तर काय नको बाबा, हाय हे दोन बास झाले होती. होय होय.
होय.
हा.
चेष्टा करते ती कोणतरी.
होय, तुमच्यावर फिदा झाले कोणतरी हवं.
चेष्टा.
हायच माझा नवरा असला तर काय करायचं वाया. किरण हाय.
@आहे रेशूवर, @ आहे पुढे पहिलं. अहो सांगा की आपला मुलगा होईल की मुलगी सांगा. 2 मंथ बाकी आहेत. <gasps> आयुष्यपतच 2च मंथ बाकी आहे म्हणते. 2च मंथ बाकी आहे.
सातव्या महिन्यात आहे का? हो म्हणतो बाकी.
2च मंथ बाकी आहे. पण मला सांगितलं पण नाही हो.
हम्म.
होय हो. अहो आई यांना पाठवून देऊ काय मग? सगळा बोरा बिस्तारा बांधून
बाबू बाबू.
तुमच्याचकडे ठेवा तिकडे, आम्हाला काही नको आता परत मग. बरं का? जाऊ. ओ आवरा. 9:30 वाजले ती, म्हणजे सकाळपर्यंत पोहोचून जाशील होय का नाही? सगळंच बोरा बिस्तारा बांधते आणि देते पाठवून.
हे बघ बघ फाडून दाखवला.
बरं का? तुम्ही येणार होता ओटी भरण आहे आईकडे. हो की यांना देते की पाठवून. उद्याचा प्रोग्राम आहे नव्ह का? उद्या यांना पाठवून देते. तुमच्या दोघांच्या मध्ये माझं काही काम? नवरा येईल की? येईल नव्ह का?
हम्म.
हा हा म्हणायला लागले ती.
मग द्या मम्मी पप्पा. काय झालं? हो मम्मी.
हम्म. झालं का तुझ्या तुझ्या आहे का नाही? हं? नाही, आपण सगळे सोबत राहायचं. होय होय. घेऊ का खरं नाव आता तुमचं?
पप्पाचा मेसेज आलाय. पप्पाचा मेसेज.
होय रेशू, रेशुल रेशुल काय नाव आहे तुमचं?
पप्पाचा.
घेऊ का आता खरं नाव मी?
मम्मा पप्पा आले.
चालेल का तुम्हाला? आवडेल का तुमच्या खरे नावाने तुम्हाला आवाज दिलेला?
आणि पप्पाचे मेसेज. पप्पा
होय, पप्पा विचारात पडले ती. सगळे अपोजिट वर्ड्स लिहून झाले? बघू.
बघू मला बघू मला बी पाहिजे.
बिग फॅमिली, आमची स्मॉल फॅमिली छान आहे.
आई ते ते हे असतात ना अपोजिट वर्ड, म्हणजे ते तिथे एक्स काढलाय बघ. तिने नाही केलाय अभ्यास, म्हणून मी हे बॉक्स फाडलं.
चला, मला पण आवरायचंय आता, मला पण सकाळी कामाला जायचंय.
हा हा हा, मी बॉक्सिंग फाडलं. येस, मी बॉक्स फाडला.
Sorry sorry.
बॉक्सचा एक पण हिस्सा नाही राहिला, पुरं खतम.
विनायक हाय.
मला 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 मला
अरे रेशोल सगळे मेसेज डिलीट करत चाललंय या.
खरं नाव घे त्याचं.
हा.
खरं नाव घे की.
तुषार दाईगोडे आहे ना?
हम्म.
रेशोल, तुषार दाईगोडे ना? कळतो आम्हाला पण नाव. सगळे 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 मेसेज डिलीट केले, सगळे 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 सगळे. का भीती वाटते का काय? ती छोट्या मम्मीचा मेसेज राहिला बरं का रेशुअल, तो नाही डिलीट झाला. बरेचसे मेसेज राहिलेत. तुषार दाईगोडे. चला, bye bye, good night, sweet dreams, take care. जायचं उद्या सकाळी मला कामाला, आवरायचं जरा. भेटूत उद्या. Bye bye.
मला पण बोलते बाय बाय, बाय बाय, उद्या भेटू.
उद्या भेटू.